भारत पाकिस्तानने युद्धविरामाची घोषणा केल्यानंतरही पाकिस्तानकडून सीमेवर कुरापती सुरूच होत्या. तेव्हा भारताने आम्ही सुद्धा तयार आहोत, पाक सुधारणार नसेल तर जशास तसं उत्तर दिलं जाईल हे ठणकावून सांगितलं होतं. भारताने पाकिस्तानच्या थेट आण्विक शस्त्रसाठा असलेल्या ठिकाणांनाही टार्गेट केल्याची जोरदार चर्चा आहे. सरगोधा या ठिकाणी पाकिस्तानचा अणुसाठा आहे, तोच डोंगर भारताच्या हल्ल्याने हादरला असल्याचं बोललं जात आहे आणि त्यानंतरच पाकिस्तानकडून नमती भूमिका घेतली गेली आणि अमेरिकेला सुद्धा मध्यस्थी करावी लागली अशीच चर्चा आहे. युद्धविराम झाल्यानंतर भारताकडून पाकिस्तानला दहशतवादाच्या मुद्द्यावरून चांगलं सुनावण्यात आलं. शिवाय भारतीय सैन्याने काश्मीरमध्ये अनेक दहशतवाद्यांना कंठस्नान घातलंय. त्यामुळे युद्धविराम झाल्यानंतरही भारताच्या आक्रमक भूमिकेमुळे पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय आणि तीच भीती पाकिस्तानमधील एका मोठ्या नेत्याने बोलून दाखवली आहे. पाकिस्तानची वृत्तवाहिनी समा टीव्हीच्या एका कार्यक्रमात अवामी मुस्लिम लीग ए एम एलचे प्रमुख आणि माजी मंत्री काय म्हणाले, मे महिना हा एक महत्त्वाचा महिना असेल, विशेषतः पुढील सतरा दिवस, कारण युद्धविरामाची घोषणा होऊनही तणाव खूप जास्त आहे. सतरा दिवसात भारत पुन्हा पाकिस्तानचं टेन्शन वाढवू शकतो आणि हल्ला करू शकतो, कारण युद्ध अजून संपलेलं नाही. तणाव आणखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाकिस्तानने सतर्क आणि सावध राहिलं पाहिजे. मलिक यांनी यावेळी पाकिस्तानी सैन्याच्या मुद्द्याचा पुनरुच्चार केला की पाकिस्तानने लढाईत पाच पेक्षा जास्त भारतीय विमानं पाडली आहेत आणि युद्ध संपलेलं नाहीये, फक्त युद्धविराम लागू आहे. यावेळी त्यांनी आक्रमक झालेले मोदी आणि बिहार निवडणूक यांचा संदर्भ देत त्यांनी पुढचे सतरा दिवस महत्त्वाचे आहेत असंच विधान केलंय. पाकिस्तानी नेत्यांमध्ये भारताच्या हल्ल्याची भीती नवीन गोष्ट नाहीये. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान दोन आठवडे भीतीच्या छायेत राहिला आणि सात मे रोजी ऑपरेशन सिंदूर राबवून भारताने ही भीती खरी ठरवली. भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी तळांनाही उद्ध्वस्त केलं आणि शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. यानंतर पाकिस्तानने ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी भारतावर हल्ला करण्याचे अनेक अयशस्वी प्रयत्न केले, पण प्रत्युत्तर म्हणून भारताने पाकिस्तानची अनेक शहरं हादरवली. पाकिस्तान आणि भारत यांच्यात आता युद्धविराम असला तरी भारताची भीती पाकिस्तानमध्ये अजूनही दिसत आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर भारताने पाकिस्तानी हल्ल्यांना इतकं चोख प्रत्युत्तर दिलंय की पाकिस्तानला चांगलीच धडकी भरली आहे. त्याचवेळी पाकिस्तानी नेत्यांना भारताकडून आणखीन हल्ल्याची भीती वाटू लागली आहे. युद्धविरामानंतरही पाकिस्तानी नेते म्हणत आहेत की भारत पुन्हा पाकिस्तानवर हल्ला करू शकतो. इतकंच नव्हे तर अशा विधानांवरून हे समजलंय की युद्धविरामानंतरही पाकिस्तानमध्ये भारताच्या कारवायांची भीती कायम आहे. भारत-पाक युद्धविरामानंतर अनेक गोष्टी समोर येतात. पाकिस्तानकडून झालेले सर्व दावे खोटे ठरले आहेत. भारताच्या हल्ल्यात पाकिस्तानचं झालेलं नुकसानही आता समोर येत आहे. पाकिस्तानचे अकरा सैनिक या हल्ल्यात ठार झालेत, तर हवाई दलाच्या ठिकाणांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील दहा लोकांसह शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केलाय. सैन्याच्या या कामगिरीनंतर संरक्षण क्षेत्रात भारताची ताकदही जगाला दिसली आहे. तीच ताकद पाहून पाकिस्तानी नेत्यांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण पाहायला मिळालंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही यापुढे पाकिस्तानशी केवळ काश्मीर आणि दहशतवादाच्या मुद्द्यावरच बोललं जाईल आणि दहशतवादी हल्ला झाला तर त्याला युद्धानेच उत्तर दिलं जाईल असंही ठणकावून सांगितलंय. आता खरंच पाकिस्तानी नेत्याने जी भीती व्यक्त केली आहे तसं काही सतरा दिवसात घडतं का? पुन्हा भारताकडून पाकिस्तानवर हल्ला होतो का? पाकिस्तान काही कुरापती करतं का? आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची इतकी भीती पाकिस्तानला का वाटते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच भारताने केलेल्या अनेक गोष्टी पाहून पाकिस्तान मात्र नैराश्यात गेला हे मात्र नक्की. या पाकिस्तानी नेत्याने केलेलं विधान याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.